आमदार होण्याच्या आधीपासूनच थेट लोकांमध्ये उतरून त्यांच्याशी संवाद साधणारे सत्यजीत तांबे सोशल मीडियावरूनही सातत्याने लोकांच्या संपर्कात असतात. त्यांना आवडलेली एखादी गोष्ट, अर्थसाक्षरता, राजकारणातील साक्षरता, लोकसहभाग अशा विविध विषयांवर ते त्यांच्या यूट्यूब चॅनलवर अभ्यासू मतं मांडतात. विशेष म्हणजे तरुणाईलाही सत्यजीत तांबे यांची मतं मांडण्याची पद्धत, सोशल मीडियावरील त्यांचा वावर भुरळ पाडतो. त्यामुळेच यूट्यूब चॅनलवर सत्यजीत तांबे यांचे 2 लाखांहून अधिक सबस्क्रायबर झालेत. युट्यूबने त्यांना सिल्व्हर बटन पाठवून दिलंय. विशेष म्हणजे आमदार सत्यजीत तांबे जनसामान्यांच्या प्रश्नांना नागपूर अधिवेशनात सभागृहात वाचा फोडत असतानाच नागपूरमध्येच हे सिल्व्हर बटन त्यांना मिळालं. कौतुकाची बाब म्हणजे राज्यातील सर्व तरुण आमदारांपैकी युट्यूबवर स्वतःचं चॅनल सुरू करून सिल्व्हर बटन मिळवणारे सत्यजीत तांबे हे पहिलेच आमदार आहेत. त्यांच्या आधी खासदार नितीन गडकरी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार अमोल कोल्हे अशा नेत्यांनाच हा बहुमान मिळाला आहे.
नमस्कार. आज नागपूर इथून आपल्याशी लाईव्ह संवाद साधण्याचं कारण हे आहे की गेले 2-3 वर्ष साधारणतः कोविडच्या काळापासून मी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह झालो. जनतेच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला महाराष्ट्राच्या या ऐतिहासिक विधान परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम करण्याची देखील संधी मला मिळालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं यश आजपर्यंत मला मिळाले आणि म्हणून जिथं जिथं संधी मिळेल तिथे तिथे जनतेचे, सामान्य माणसाचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे आजपर्यंत केलेला आहे. भारतीय संविधानाच्या ला अधीन राहून महात्मा गांधींच्या विचाराने खऱ्या अर्थाने मी समाजकारण, राजकारण आजपर्यंत केलं आणि इथून पुढच्या काळात देखील ते तसंच चालू राहणार आहे. माझ्या विचारांमधून, माझ्या बोलण्यातून अनेक मुलं मुली हे महाराष्ट्रामध्ये प्रेरित होतात आणि मोठ्या प्रमाणावर ते आज माझ्या सोशल मीडियाला फॉलो करतायत आणि आज त्याचाच एक भाग म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केल्याबद्दल हे सिल्वर बटन यूट्यूबकडून आलेलं आहे. खरं तर आता टप्पा 2.25 लाखापर्यंत गेलेला आहे, परंतु हा सिल्वर बटन आपल्याला त्याच्यात मिळालेला आहे. आणि हे जे सगळं यश आहे, हे जे माझ्या मनामध्ये हे जे विचार येतात, माझ्या माझ्या वाचनातून, माझ्या लिखाणातून, माझ्या फिरण्यामधून मला ज्या ज्या गोष्टी चांगल्या आजपर्यंत कळाल्या त्या समाजापर्यंत घेऊन जाण्याचं एक चांगलं माध्यम म्हणून मी सोशल मीडियाकडं कायम पाहत आलेलो आहे. मी अतिशय प्रामाणिकपणे हे सगळे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याच्यातून अनेक लोक प्रेरित होत असतात, अनेक लोकांना त्याच्यातून काहीतरी करण्याचं सुचत असतं. अर्थात ते प्रेरणा देणं हाच फक्त माझा उद्देश नसतो, तर मला मिळालेली माहिती ही जर माझ्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर फॉलोविंग सोशल मीडियावर असेल तर ती लोकांपर्यंत गेली पाहिजे, या प्रामाणिक भावनेतून मी ते हे सगळं करत असतो. आणि आज या यूट्यूब चॅनलच्या एक सिल्वर बटनच्या माध्यमातून फार मोठा टप्पा आज या सोशल मीडियामध्ये मिळालेला आहे. आणि म्हणूनच रस्त्यावर, सभागृहात आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील मी आपले प्रश्न चांद्यापासून बांद्यापर्यंत या महाराष्ट्राला एक महान राष्ट्र करण्याचं स्वप्न घेऊन जे सगळे तरुण एकत्र आलेले, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या मांडण्याचं काम यापुढे देखील चालू राहील. आजपर्यंत आपण दिलेल्या सहकार्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. Thank you.